नमस्कार, Petpoojaandlifestyle चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. नवरात्र जवळ आलेले आहे आणि बऱ्याच जणांचा नवरात्रामध्ये उपवास असतो. तर आज आपण उपवासाला चालणारा बटाट्याचा नमकीन हलवा कसा करायचा ते बघतो आहे. सहा बटाटे आपण कुकरमध्ये शिजवून घेतलेत. मीडियम साईजचे सहा बटाटे घेतलेत. शिजवून झाले की ते थंड करून घेतलेले आहे आणि त्याचं साल काढून घेतले. तर याप्रमाणे आपल्याला सगळ्या बटाट्यांची साल काढून घ्यायची आहे. शिजवताना एक शिट्टी जास्त काढायची, जेणेकरून ते छान मऊ होतील. आणि हाताने असे मी मॅश करून घेतलेले आहे. तर तुम्ही हाताने मॅश करू शकता किंवा मॅशरने पण मॅश करू शकता. तर आता कढईमध्ये मी दोन मोठे चमचे शेंगदाणा तेल घेतलेलं आहे. शेंगदाणा तेल उपवासाला चालते, तुम्ही इथे साजूक तूप पण घेऊ शकता. चार मिरच्या, हिरव्या मिरच्या मी बारीक कापून घेतलेल्या घातल्या आहे तेलामध्ये. तर तेलामध्ये छान अशा परतवून घ्यायच्या आणि आता आपण जे बटाट्याचं मिश्रण करून घेतलेलं आहे ते घालून घ्यायचं. इथे पूर्ण मिश्रण घालून झालेलं आहे आपलं आणि हे छान असं परतवून घ्यायचं. तर साधारण दोन ते तीन मिनटासाठी हे परतवून घ्यायचं आहे आपल्याला. याप्रमाणे व्यवस्थित परतवून घ्यायचं आणि यात आता आपल्याला मिऱ्यांची कूट करून घालायचे मिरे. तर इथे मी बारीक कूट करून घेतलेले आहे मिरे आणि एक चमचा मिरे घातलेले आहे. सोबतच आपल्याला सेंधे मीठ घालायचं आहे. तर एक चमचा सेंधे मीठ मी घालून घेतलेलं आहे. मिठाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता चवीनुसार. तर इथे आपण जे मिरे घातलेले आहे त्यामुळे खूप छान टेस्ट येते आणि सुगंध पण येतो. तर हे मिक्स करून घेतलेलं आहे मी आणि छान असं मऊ होतपर्यंत आपल्याला मिक्स करायचं आहे. तुम्ही बघू शकता झाकण झाकून आता आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे इथे. तर साधारण दोन मिनटासाठी आपल्याला झाकण झाकायचं आहे. झाकण झाकून दोन मिनिट हो होतपर्यंत आपल्याला राहू द्यायचं आहे आणि दोन मिनिट हे झालेले आहे. तर बघा मी झाकण काढलेलं आहे, बघून घेऊया. तर छान असा हा मऊ आपला बटाट्याचा नमकीन हलवा तयार आहे. परतवून घ्यायचा व्यवस्थित आणि हा आता आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत सर्विंग डिशमध्ये. तर याप्रमाणे आपण बटाट्याचा हलवा करू शकतो. तर हा हलवा आपल्याला असाही खाता येतो किंवा दह्यासोबत पण खाता येतो, खूप खायला टेस्टी लागतो हा. तर याप्रमाणे तुम्ही हा कमीत कमी वेळात होणारा बटाट्याचा नमकीन हलवा नक्कीच ट्राय करू शकता. यापूर्वी तुम्ही बटाट्याचा गोड गोड हलवा बरेचदा खाल्ला असेल, पण याप्रमाणे नमकीन हलवा नक्की ट्राय करा, तुम्हाला आवडेल आहे. बऱ्याच जणांना उपवासाला गोड खायला आवडत नाही, साबुदाण्याची खिचडी चालत नाही, ॲसिडिटी होते, भगरीचा भात आवडत नाही. तर अशा वेळी तुम्ही बटाट्याचा हा नमकीन हलवा नक्कीच ट्राय करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लगेचच लाईक करून घ्या, जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, सोबतचं बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.